रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ट्राइबल मिनिस्टर के माध्यम से एक टोकरी बनाए उसमें कुल सत्रह प्रोडक्ट है इसकी लंग बहुत बढ़ सकती है तो हमें हमारे ट्राइबल को आदर जो रह चुनी जन सेवा की वो नगर सेवक से लेकर आज के मंत्री पद तक पहुंची है आपने अपनी एक अलग पहचान बनाई है विज्ञान महाविद्यालय धड़गांव की छात्रा है

पावर तो तो। संभाजी की छात्रा लोक नेते महाविद्यालय तालुका छात्राव इन दो कार्यक्रमों के उद्घाटन के लिए आपदी प्रज्वलित करें और वहाँ पर बने रहे तो किए जा रहे हैं है।, तो है। okay, hey, hey, बहुत बड़ी उपलब्धि शिक्षा के क्षेत्र में आपकी आ, आपका जो योगदान है शिक्षा के क्षेत्र में वो अद्वितीय है अनेक छात्रों को आपका मार्गदर्शन प्राप्त हुआ है राजनीति बहुत अच्छा है

यांचे विचार आदिवासी समाजापर्यंत पोहोचले पाहिजे बिरसा मुंडांनी केलेलं कार्य आदिवासी समाजाला प्रेरित करून मार्गदर्शन करून या चर्चा सत्राच्या माध्यमातून निश्चितच संशोधकाच्या माध्यमातून विद्यापीठानं अतिशय चांगला नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतला असल्यामुळे चर्चासत्राचा कार्यक्रम घेतला असल्यामुळे मनापासून आमच्या या विद्यापीठाचे कुलगुरू मनापासून त्यांचं अभिनंदन करतो कौतुक करतो स्वागत करतो आणि निश्चितच धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीच्या निमित्तानं जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजाला प्रबोधन जे केलं निश्चितच हे उत्साही राहील आनंदही राहील आणि या विद्यापीठाचं नाव लौकिक होईल अशी अपेक्षा होतो विद्यापीठाच्या माध्यमातून माननीय कुलगुरूच्या नेतृत्वामध्ये आदिवासी समाजाप्रती सहानुभूती प्रेम आणि विश्वास दर्शवून आदिवासी युवक आणि युवती आणि जनजाती परिवाराला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी विविध योजनेची अंमलबजावणी केली उदाहरणार्थ अकॅडमी या अशा प्रकारचे उपक्रम राबवले महाराष्ट्र सरकार आदिवासी विभाग शंभर टक्के या विद्यापीठाला सहकार्य करेल भविष्यात आदिवासी समाजाचं काम करणाऱ्या अकॅडमी सोबत मॅनेजमेंट काउन्सिल सोबत विद्यार्थ्या सोबत विद्यापीठासोबत निश्चित राहील मनापासून शुभेच्छा धन्यवाद देतो उद्घाटनीय कार्यक्रमाला मला बोलवलं उद्घाटने पुरे भाषण करण्याची संधी मिळाली मनापासून त्यांचे आभार मानतो खूप खूप धन्यवाद ते मी पाहाल भेटलं नाही मी प्रवासात होतो प्रवासात होतो प्रवासात प्रश्न आहे तुमच्या विभागाचे जमूरचा प्रश्न आहे की जे आदिवासी बांधवांचं जे स्थलांतर होत आहे त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी एक आपण समाजाचं प्रतिनिधित्व करता आपण याकडे कसं बघतो कर शंभर टक्के आदिवासी समाजाची आदिम जमात कातकरी असो कोलाम असो कोरपो असो या समाजाच होणार जे मार्गदर्शन आहे त्यासाठी हे विद्यापीठ आणि आदिवासी विभाग सैक्करीत्या कार्य करेल आणि स्थानांतर शंभर टक्के थांबेल